भारतातला एक पॉलिसी मॉडेल हा जगभर प्रसिद्ध आहे. त्यात स्त्रियांच्या पार्टिसिपेशनमुळे त्या त्या गावांचं स्वरूप बदललेलं आहे. ही पॉलिसी ग्रामीण भागामध्ये सेल्फ एम्प्लॉयमेंट किंवा स्वरोजगार वाढवण्यास मदत करते आणि त्याचबरोबर घराघरामध्ये फायनान्शियल लिटरसी, फायनान्शियल इन्क्लुजन आणि फायनान्शियल सेव्हिंग्ज वाढवण्यात मदत करते. या आठवड्यात आपण दोन सक्सेसफुल पॉलिसीजबद्दल ऐकले होते. पहिला Anganwadi कार्यक्रम आणि दुसरा नॅशनल सोशल असिस्टन्स प्रोग्राम. आज आपण ऐकणार आहोत दीनदयाळ अंत्योदय योजना ह्या पॉलिसीविषयी. मला आठवतंय शाळेमध्ये कोणत्या तरी विषयात सेल्फ हेल्प ग्रुप म्हणजेच एस एच जीज वर एक धडा होता. बेसिकली याची आयडिया एकदम सोपी आहे. गावातल्या काही स्त्रिया एकत्र येतात, प्रत्येकजण थोडी थोडी अमाऊंट कॉन्ट्रीब्यूट करतात आणि ते पैसे त्या ग्रुपमधल्या स्त्रियांना एक एक करून दिले जाते. या पैशांमधून प्रत्येक स्त्री त्यांच्या फॅमिलीसाठी किंवा त्यांच्या छोट्या उद्योगांमध्ये खर्च करतात. हे एस एच जीचं मॉडेल मर्यादा या दक्षिणेकडच्या एन जी ओने एकोणीसशे ऐंशीच्या दशकात सुरू केले होते. एकोणीसशे नव्याण्णव साली गव्हर्नमेंटने एक पॉलिसी काढली. त्या पॉलिसीचं नाव होतं स्वर्ण जयंती ग्राम स्वरोजगार योजना. या योजनेअंतर्गत त्या ग्रुप्सना बँकेकडून स्वस्तात कर्ज मिळावं म्हणून तरतुदी केल्या होत्या. त्याचबरोबर गव्हर्नमेंट देखील अशा ग्रुप्सना सपोर्ट करेल अशी ती पॉलिसी होती. त्या योजनेचा मूळ हेतू सेल्फ एम्प्लॉयमेंट होता आणि त्याचबरोबर फायनान्शियल इन्क्लुजन म्हणजेच जास्तीत जास्त लोकांनी बँक अकाउंट्स उघडणे यावर भर दिला होता. त्यात काही प्रॉब्लेम्स आले आणि बऱ्याच लोकांकडून या योजनेला बेटर बनवण्यासाठी काही रेकमेंडेशन्स देखील आले. मग दोन हजार अकरामध्ये National Rural Livelihood Mission N R L M ही पॉलिसी लॉन्च झाली. आधीच्याच योजनेचा हा एक अपग्रेडेड व्हर्जन म्हणू शकतो. या योजनेला वर्ल्ड बँकेने देखील एक बिलियन डॉलरचे कर्ज देऊन सपोर्ट केले होते. या वेळेला सोशल मोबिलायझेशन, सेल्फ एम्प्लॉयमेंट आणि ग्रामीण आर्थिक विकास व्हावा यासाठी त्या सेल्फ हेल्प ग्रुप किंवा एस एच जीजचा वापर केला जाईल असे ठरवले. दोन हजार पंधरामध्ये या स्कीमचं नाव बदलून Deendayal Antyodaya Yojana National Rural Livelihood Mission किंवा D A Y N R L M असे करण्यात आले. या वेळेला या प्रोग्रामला आणखीन अपग्रेड करण्यात आले. भारतात आतापर्यंत जवळजवळ अठ्ठ्याहत्तर लाख एस एच जीज आहेत आणि त्यात टोटल आठ करोड सेहेचाळीस लाख मेंबर्स आहेत.
बिहारमध्ये सर्वात जास्त एस एच जीज आहेत आणि मेंबर्स देखील. दहा लाख एस एच जीज आणि एक करोड सोळा लाख मेंबर्स आहेत. त्यानंतर वेस्ट बेंगॉल, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राचे नंबर लागतात. पण या स्कीमचं इम्प्लिमेंटेशन केरळ, तमिळनाडू, आंध्र प्रदेश या दक्षिणेकडच्या राज्यांमध्ये सर्वात चांगले झालेले आहे. दोन हजार पंधरामध्ये वर्ल्ड बँकेने बिहारमध्ये एक स्टडी केला होता. त्यात असं आढळलं की एन आर एल एममुळे सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या वंचित असलेल्या महिलांना शिकलेल्या लोकांच्या नेटवर्क आणि नॉलेज मिळाल्याने त्यांचा समाजामध्ये जेंडर डिस्क्रिमिनेशन विरुद्ध आवाज उठवण्याचा कॉन्फिडन्स वाढला. या पॉलिसीमुळे स्त्रियांची हेल्थ आणि एज्युकेशन रिलेटेड डेव्हलपमेंट होत गेली आणि त्यामुळे ओव्हरऑल घरात आणि गावांमध्ये हेल्थ आणि एज्युकेशन सुधारले. वर्ल्ड बँकेच्या दोन हजार एकोणीसमधल्या ओडिशामधील अहवालात असं दिसून आलं की एस एच जीचे सदस्य त्यांच्या समुदायांसमोरील महत्त्वाच्या समस्यांचा पाठपुरावा करतात, जसे की डोमेस्टिक व्हायलन्स किंवा घरगुती हिंसाचार किंवा रेशन ऑफिस संबंधित कारभार आणि शाळांमध्ये मुलांना मिळणारे मिड डे मील्स. आणखीन एका रिपोर्टमध्ये असं दिसून आलं की महिलांचे लेबर फोर्स पार्टिसिपेशन काही ठिकाणी वाढले, कारण आता जास्तीत जास्त महिला सेल्फ एम्प्लॉयमेंटचा मार्ग निवडायला लागल्या. आधीच्या एपिसोडमध्ये ऐकल्याप्रमाणे भारतात महिलांचे लेबर फोर्स पार्टिसिपेशन कमी होत आहे आणि ते बघता ही खूपच महत्त्वाची डेव्हलपमेंट आहे. त्याचबरोबर फायनान्शियल लिटरसी देखील वाढली आणि एस एच जीजमुळे बँक्स आणि कम्युनिटी यांच्यातली तफावत कमी झाली. मनी लेंडर्स किंवा सावकारांकडून कर्ज घेण्याचं प्रमाण देखील कमी झाले आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत बँक अकाउंट्स येण्यामागे देखील यांचा सिंहाचा वाटा आहे. इंटरनॅशनल इनिशिएटिव्ह फॉर इम्पॅक्ट इव्हॅल्युएशनने दोन हजार वीसमध्ये एक रिपोर्ट जाहीर केला. त्यात त्यांना असे आढळून आले की एस एच जीजमध्ये अतिरिक्त अडीच वर्षे सदस्यत्व घेतल्याने एकूण कौटुंबिक उत्पन्न एकोणीस टक्क्यांनी वाढते आणि बचत अठ्ठावीस टक्क्यांनी. कोविडच्या काळात एस एच जीजने एकत्र येऊन खूप मोठ्या संकटांना तोंड दिले आणि त्यात यशस्वी देखील झाले. बिहारमध्ये दीदी की रसोई अशी इनिशिएटिव्ह ठिकठिकाणी सुरू केली, ज्यात त्यांनी लोकांना खाण्यासाठी कम्युनिटी किचन्सचे निर्माण केले. गरिबांसाठी आणि मायग्रंट्ससाठी केरळ, ओडिशा, झारखंड आणि उत्तर प्रदेशमध्ये बऱ्याच ठिकाणी एस एच जीजने कम्युनिटी किचन्स उघडले. बँकिंग करस्पॉन्डंट किंवा बँक सखी म्हणून काम करणाऱ्या एस एच जीजमधील महिलांनी कोविड नाईन्टीन रिलीफ पॅकेज अंतर्गत सरकारने जो निधी जाहीर केला तो ज्यांच्याकडे बँक अकाउंट्स नव्हते अशांसाठी कॅश ट्रान्सफरद्वारे उपलब्ध करून दिला.
त्याचबरोबर इन्फॉर्मेशन कॅम्पेन्स, मास्क बनवून घराघरांमध्ये वाटणे अशा स्वरूपांचे इनिशिएटिव्ह देखील एस एच जीजने हातात घेतले होते. एन आर एल एम किंवा नॅशनल रुरल लाईव्हलीहूड मिशनचा सक्सेसच्या मागे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली, डिसेंट्रलायझेशन किंवा विकेंद्रीकरण. प्रत्येक राज्य आपापल्या पद्धतीने हा उपक्रम राबवतात. नुसतं राज्य पातळीवर डिसेंट्रलायझेशन नसून गाव पातळीवर देखील डिसेंट्रलायझेशन आपल्याला दिसून येतं. प्रत्येक एस एच जीजना विलेज ऑर्गनायझेशन्स किंवा गाव पातळीवर संघटित केले जाते आणि त्यानंतर पुढे ब्लॉक्स आणि क्लस्टरमध्ये आणि नंतर डिस्ट्रिक्ट आणि राज्य पातळीवर संघटित केले जाते. अशा स्वरूपात त्यांचं काम चालल्यामुळे नेटवर्किंगचा फायदा त्यांना जास्तीत जास्त मिळतो. दुसरा फॅक्टर असा की कम्युनिटी केडर किंवा समुदाय केडरची निर्मिती. प्रत्येक गावात त्यातल्या त्यात उच्च शिक्षित आणि लीडरशिप क्वालिटी असलेल्या स्त्रियांना आयडेंटिफाय केलं जातं. त्यानंतर त्यांना वेगवेगळ्या गोष्टींचं ट्रेनिंग दिलं जातं, ज्यात त्यांना accounting, social and group management म्हणजेच सामाजिक आणि गट व्यवस्थापन, बिझनेस मॅनेजमेंट आणि फायनान्शियल लिटरसी यासारखे विषय शिकवले जातात. त्या मग एस एच जीजमधल्या इतर महिलांना शिकवतात. अशारित्या हळूहळू प्रत्येक घरात स्त्रिया आपापल्या फॅमिलीसाठी चांगले निर्णय घेण्यास सज्ज होताना दिसतात. या पॉलिसीमुळे अनेक फायदे झालेले आहेत आणि ह्या पॉलिसीला आणखीन एक अपग्रेड मिळण्याची आवश्यकता आहे. एस एच जीजना ग्रामपंचायतला गव्हर्नन्समध्ये इन्क्लूड करण्याबद्दल काही प्लॅन्स आहेत, ज्याने रुरल गव्हर्नन्समध्ये सुधारणा होऊ शकतात. त्याचबरोबर सर्वात मोठा इश्यू ह्यात असा आहे की महिला जे उद्योग व्यवसाय करत आहेत ते लो प्रोडक्टिव्हिटी आणि शेती निगडीत आहेत. त्यामुळे आफ्टर सम पॉईंट त्यांच्या उद्योगांमध्ये स्टॅग्नेशन येऊ शकतं. ते फक्त उपजीविकेपुरतेच मर्यादित होते. पण जर त्यांच्या उद्योगाचा व्याप किंवा स्केल वाढवायचा असेल तर त्यांना लो प्रोडक्टिव्हिटीच्या उद्योगांपासून हाय प्रोडक्टिव्हिटीकडे वळावे लागेल. त्यासाठी त्यांना फायनान्स आणि टेक्नॉलॉजी याचा वापर करावा लागेल. यासाठी देखील काही पावले उचलण्याची आवश्यकता आहे. त्यांना कम्युनिटी बेस्ड इकोसिस्टीमपासून प्रायव्हेट सेक्टर किंवा स्टार्टअप इकोसिस्टीमशी जोडणे देखील महत्त्वाचे आहे. यासाठी सगळ्या एस एच जीजने एकत्र येणे गरजेचे आहे. हे कठीण वाटू शकतं, पण नक्कीच अशक्य नाही आहे. केरळमधील state N R L M Kudumbashree यांनी गव्हर्नमेंट प्रोक्युअरमेंट सिस्टीमला जोडून राज्यभरात तेहतीस अंगणवाड्यांना शाळेतल्या मुलांसाठी मिड डे मील प्रोव्हाइड करण्याचे काम हाती घेतलेले आहे. त्यांची एकत्रित ॲन्युअल सेल्स किंवा वार्षिक उलाढाल एक बिलियन किंवा एक अब्ज रुपयांपेक्षा जास्त आहे.
त्याचबरोबर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी ॲमेझॉन सहेली या कार्यक्रमासाठी ॲमेझॉनसोबत करार केला. त्यातून groceries, home and fashion accessories सारख्या गोष्टी ॲमेझॉनवर विकल्या जातात. याचा देखील त्यांना खूप फायदा झाला. यातून इतर राज्यांना बरंच शिकण्यासारखं आहे. भारतात सगळेच उद्योगधंदे छोटे असतात किंवा राहतात. त्यांना मोठं बनवण्यासाठी वेगवेगळ्या पातळीवर बऱ्याच वर्षांपासून आपण प्रयत्न करत आहोत, पण आपल्याला त्यात फारसे यश लाभलेले नाही. काही वर्षांपूर्वी मी एक आर्टिकल लिहिले होते, Why has every sweet shop not become Haldiram's, a tale of micro entrepreneurs of India असं त्याचं नाव होतं. यात उद्योग छोटेच का राहतात आणि त्यांना मोठं कसं बनवू शकतो यावर थोडी माहिती दिली होती. ते आर्टिकल तुम्ही वाचू शकता. कदाचित आता डिस्कस केलेल्या उपायांनी गावातले उद्योग मोठे होण्याची ॲटलिस्ट स्वप्ने तरी पाहू शकतात. त्या आर्टिकलमध्ये मी नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस यांचे एक कोट लिहिले होते आणि ते मला आत्ता सांगायला देखील आवडेल. ते म्हणाले, In my experience, poor people are the world's greatest entrepreneurs. Every day they must innovate in order to survive. They remain poor because they do not have the opportunities to turn their creativity into sustainable income. ज्याचा अर्थ, माझ्या अनुभवानुसार गरीब लोक हे जगातील सर्वात मोठे उद्योजक आहेत. जगण्यासाठी त्यांना दररोज नवनवीन शोध लावावे लागतात. ते गरीब राहतात कारण त्यांच्याकडे त्यांच्या क्रिएटिव्हिटीला एका सस्टेनेबल इन्कम किंवा शाश्वत उत्पन्नात रूपांतर करण्याची संधी नसते. I hope की या पॉलिसीमुळे काही वर्षांमध्ये आपल्याकडचे चित्र बदलेल. तुम्ही हा एपिसोड स्पॉटीफाय, इकॉन गली वेबसाईट आणि लीडिंग पॉडकास्ट ॲप्सवर ऐकू शकता. मी दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार नवीन एपिसोड्स घेऊन येतो. तुमचा फीडबॅक आणि सजेशन्स शो नोट्समध्ये दिलेल्या माझ्या ब्लॉग, लिंक्डइन किंवा ट्विटर अकाउंट्सवरून मला नक्की कळवा.